हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज करणार आहोत आपण चना चाट. त्यासाठी चणे उकडू मीठ तेल टाकून वाफलून घेतले, म्हणजे उकडून घेतलेत आणि त्यासाठी पापडी. आता बाकी आपण याच्यासाठी साहित्य बघू. त्यासाठी साहित्य गोड दही, खजूर चटणी, खजूर आणि चिंचाची चटणी आणि ही हिरवी चटणी. आता आपण बाकी साहित्य बघू. उकडून कट करून घेतलेला बटाटा, याच्यात हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ टाकले. टोमॅटो, कोथिंबीर, बारीक शेव, चाट मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हे पिठी साखर, कांदा. त्याला आपण सुरुवात करू. तर आपण चाट तयार करू. ह्यातले आपण अर्धे चणे घेऊ. चणे, टोमॅटो, बटाटा, कांदा, कोथिंबीर, चाट मसाला, जिरे पावडर, धने पावडर, साखर. बारीक. आता आपण याच्यात पापडी चाट, आपण याच्यात पापडी टाकूया. थोडा मैदा, थोडं बेसन पीठ आणि थोडं मोहन टाकून मळून घरीच पापडी तयार केली ही. त्याच्यात आपण दही टाकून घेऊ. थोडं टाकायचं न घेऊ आणि हिरवी चटणी. त्याच्यात आता हे आपण काळं मीठ दाखवायचं राहून गेलं. मीठ, साधं मीठ आणि हे मीठ, दोन्ही मीठ दाखवायचे राहून गेले. काळं मीठ, रोजचं साधं मीठ. आता हे एकत्र करून घेऊ. आपल्याला काहीतरी खावासं वाटलं, तोंडाला चव नाही, तर असं चाट करून अगदी खाऊ शकतो. ते सगळं आपलं आता एकत्र झाले. आता आपण सर्व करून घेऊ. आता हे आपण सर्व करू. आता हे आपण चाट त्याच्यात टाकून घेतलं. आता आपण याच्यात थोडा बटाटा टाकू वरतून. हाताने टाकला की व्यवस्थित पडते. त्यानंतर थोडीशी चणे, टोमाटा टाकू. लहान मुलाला खायला द्यायचं असलं तर नाही टाकायचे, मोठ्यांसाठी थोडाही मसाला टाकायचा, म्हणजे आणखी चव छान येते. जिरे पावडर आणि ही लाल मिरची. मग छोट्यांना करायची असली तर नाही टाकायची, मोठ्यासाठी टाकायची, म्हणजे चव छान येते. साखर, कोथिंबीर. आता आपण हिरवी चटणी टाकू. चिंचेची चटणी. आता याच्यावर आपण थोडंसं दही टाकून घेऊ. त्यावर थोडी पापडी टाकू. त्यावर शेव. चला तर मग किचन आईच्या मधलं आपला चना चाट तयार झाला. असा करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.